शासन मान्य गुटखा दहाला तीन, दहाला तीन, दहाला तीन. शासन मान्य गुटखा दहाला तीन. तरी मंत्री महोदयांचा फोटो आणि त्याला घातलेली गुटख्याची माळ आपल्याला प्रेझेंट देतो. जर कारवाई नाही झाली तर हाच गुटखा आम्ही आपल्या खांद्यावर घातल्याशिवाय किंवा आपल्या गळ्यात घातल्याशिवाय राहणार नाही. देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्र शासनाने सांगितलंय की महाराष्ट्रात गुटखा बंदी, तर गुटखा येतो कुठून?
सोलापूर शहर आणि जिल्ह्यात गुटख्याची सर्रास विक्री सुरू आहे. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने गुटखा बंदी कडक अंमलबजावणी करा अशी मागणी करण्यात आली होती. तरीही सोलापुरात गुटखा विक्री खुलेआम सुरू आहे. याचा निषेध करण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्ते आणि पदाधिकारी अन्न व औषध कार्यालयात गुटख्याच्या माळा घालून गेले. जोरदार घोषणाबाजी केली. अन्न व औषध प्रशासन कार्यालयातील अधिकाऱ्यांना देखील गुटख्याची माळ त्यांनी भेट दिली आहे. महाराष्ट्र राज्यात गुटखा बंदी असताना देखील शहर आणि जिल्ह्यात सर्व प्रकारचे गुटखा अगदी सहजरित्या मिळत आहेत. प्रहारच्या कार्यकर्त्यांनी व अधिकाऱ्यांनी अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांचे फोटो गळ्यात घातले होते आणि झिरवळ यांच्या फोटोला गुटख्याची माळ घातली. प्रहारचे शहर अध्यक्ष अजित कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली हे अनोखे आंदोलन संपन्न झाले.
प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आज अन्न औषध प्रशासनाच्या कार्यालयामध्ये गुटख्याच्या माळा घालून आदरणीय संबंधित खात्याचे मंत्री झिरवळ साहेबांचा फोटो लावून त्यांच्या प्रतिमेला सुद्धा माळा घालून आज जाऊन संबंधित जे काही अधिकारी आहेत त्यांना झिरवळ साहेबांचा गुटख्याची माळ घातलेला फोटो प्रेझेंट दिला. संबंधित खात्याला वीस दिवसापूर्वी पत्र दिलं होतं अन्न औषध प्रशासनाला की सोलापूर शहरात किंवा जिल्ह्यात गुटख्याचा सुळसुळाट झालेला आहे, नावासहित गुटखा माफियांच्या नावासहित पत्र दिलं होतं. त्या पद्धतीने वीस दिवस झाले तरी ओलांडले तरी कुठल्याही पद्धतीची कारवाई झाली नाही, म्हणून संबंधित आज आंदोलन करण्यात आलं. तिथं त्यांना झिरवळ साहेबांचा संबंधित खात्याचे मंत्री असलेले माळ घातलेला गुटख्याची माळ घालून फोटो प्रेझेंट देण्यात आला. ही जी या चार दिवसात आठ दिवसात जर त्यांनी कारवाई नाही केली तर संबंधित खात्याचे जे काही अधिकारी असतील, जे काही संबंधित त्यांचे हे असतील खात्यातले लोक, तर त्यांच्या गळ्यात माळ घालून या पद्धतीचा निषेध करण्यात येईल असं त्यांना सांगण्यात आलं. महाराष्ट्र शासनाने खरं तर गुटखा बंदी कायदा कित्येक वर्षापूर्वी अंमलात आणलेला आहे, तरी सुद्धा महाराष्ट्रात गुटखा येतो कसा हा प्रश्न प्रथम आहे. त्या अधिकारी त्या याच्यामध्ये सामील आहेत. संबंधित गुटखा जो सोलापूर जिल्ह्यात किंवा इतर महाराष्ट्रात येतात संबंधित अधिकारी जबाबदार आहेत. म्हणून सोलापूर जिल्ह्यातले अधिकारी जे कोणी असतील त्यांना आम्ही म्हणजे ठासून सांगितलं की भविष्यात तुमच्या गळ्यात माळा घालून आम्ही या पद्धतीचा निषेध करणार. या सर्व गोष्टी त्यांना का सांगितले, कारण महाराष्ट्र शासनाने बंदी असताना गुटखा येतोच कसा?
मग दोन्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, संबंधित खात्याचे झिरवळ साहेब असतील, यांना प्रथमतः विनंती करून आणि शेवटची विनंती करून मी आपल्याला ठासून सांगतो की संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करा किंवा मी गुटख्याच्या गाड्या पकडून देतो, गुटख्याच्या गाड्यांवर कारवाई करा. आपले अधिकारी तिथून तडजोड करतात, लाखो रुपयाचा मलिदा जमा करतात. हा माझा आरोप आहे, माझ्याजवळ पुरावे सुद्धा आहेत. तुम्ही मला बोलवा, मी तुम्हाला पुरावे दाखवतो. दुसऱ्या आंदोलनामध्ये मी मीडिया समोर पुरावे सादर करतो, मीडिया समोर ऑडिओ सादर करतो की संबंधित खात्याचे लोकांनी कुणाकुणाला पैसे मागितलेत, कुठं कुठं घेतलेले आहेत. आणि हा जो गुटखा जमा करतात हा कॅमेऱ्यासमोर ऑन कॅमेरा त्याचे नेस्तनाबूत करणे, त्याची विल्हेवाट लावणं गरजेचं असतं. पण हा गुटखा जमा झालेला अर्धा गुटखा काढून ठेवतात, संबंधित गुटखा माफियांकडनं पैसे घेऊन तडजोड करून या गोष्टी जिकडे तिकडे करून टाकतात, असा आमचा त्यावर आरोप आहे. त्यासाठी आज आंदोलन करण्यात आलं.